राज्याच्या विधानसभा निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तशा तशा आरोप प्रत्यारोप अधिक टोकदार होताना दिसत आहेत आणि या कुरघडीच्या राजकारणात कोण सरस ठरणार याचा फैसला आता जनता करणार आहे. सध्या गावोगावी लोकप्रियतेच्या शिखरावर असलेली ladki bahin योजनेवरून सुरू झालेलं वादंग आणि त्याचाच वादाचा हा प्रकार असं या सगळ्या गोष्टीकडे बघावं लागेल. आणि म्हणूनच निवडणुका आल्या म्हणून महायुतीला ladki bahin आठवली अशी टीका विरोधकांकडून अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली. तर लाडकी बहीण योजनेपेक्षा चांगली असलेली महालक्ष्मी योजना काँग्रेस सरकार कर्नाटकात राबवत आहे. mahavikas aghadi सत्तेत आल्यास महाराष्ट्रातही अशीच योजना राबवू असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी देखील म्हटलंय. ladki bahin yojana केवळ निवडणुकीपुरती आहे अशी टीकाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वीच केली होती. महायुतीनं ladki bahin yojana राबवल्यानंतर महिला मतदारांचं मताधिक्य कदाचित तिकडे वळण्याची शक्यता आहे आणि हा संभाव्य धोका ओळखून महाविकास आघाडीनं आणि घटक पक्षांनी योजनेतील हवा काढण्याचा प्रयत्न सुरू केलाय. परस्पर विसंगत वक्तव्य आणि योजना फसवी असल्याची टीका त्याचंच उदाहरण म्हणता येईल. तर महायुतीतल्या पक्षांनीही दोन महिन्यांचे पैसे लाखो महिलांच्या खात्यांवर जमा केले आहेत. त्यामुळे आरोप प्रत्यारोपांच्या फेरी ह्या मोठ्या प्रमाणात झडताना आता दिसत आहेत. मंडळी, काँग्रेस नेते सुनील केदार यांचा मित्र असलेल्या अनिल वडपल्लीवार यांनी ladki bahin योजनेविरोधात नागपूर हायकोर्टात याचिका दाखल केल्याचं आपण वाचलं. राज्य सरकारकडे समाजहिताची कामं करण्यासाठी पुरेशी शिल्लक राहत नाही, त्यामुळे अशा लाभांच्या योजनांवर उधळपट्टी कशासाठी, या योजनांचा निर्णय अवैध ठरवा अशी मागणी करीत त्यांनी खंडपीठात याचिका दाखल केली. ladki bahin योजनेची तरतूद आणि राज्याची परिस्थिती याबाबतची पुरावे पंधरा दिवसात सादर करण्याचे निर्देशही हायकोर्टानं याचिकाकर्त्याला दिलेले आहेत. या याचिकामुळे काँग्रेस आणि भाजप यांनी एकमेकांवर आरोप केलेत. वडपल्लीवार हे केदार यांचे मित्र असले तरी काँग्रेस पक्षाचे प्राथमिक सदस्य सुद्धा नाहीत, त्यांची याचिका वैयक्तिक स्वरूपाची आहे असं प्रत्युत्तर काँग्रेसनंही दिलंय. मंडळी, ladki bahin yojana आणि इतर शासकीय योजनांचा काँग्रेसचा विरोध आहे. अर्थात या योजनांना काँग्रेस विरोध करते आहे, त्यामुळेच हायकोर्टात याचिका करण्यात आली आहे. काँग्रेस पक्षानं याबद्दल माफी मागितली पाहिजे अशी टीका भाजपच्या वतीनंही करण्यात येते. तर याआधी नावेद मुल्ला या एजंटच्या मार्फत काँग्रेस अर्थात कोर्टात जाऊन योजना बंद पडण्याचा प्रयत्न झाल्याचीही चर्चा आहे. याआधीही नावेद मुल्ला या एजंटच्या मार्फत कोर्टात जाऊन योजना बंद करण्याचा प्रयत्नही झाल्याचं बोललं जाते. तर एकीकडे याच nana patole यांच्यासारखे नेते आम्ही सत्तेत आलो तर पंधराशे नाही तर तीन हजार रुपये देऊ अशा थापा मारत आहेत, पण दुसरीकडे महिलांना पैसे मिळू नयेत यासाठी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचे निकटवर्तीय लोक कोर्टात जात आहेत. कदाचित mahavikas aghadi सरकार सत्तेत आल्यास महाराष्ट्रात ladki bahin yojana बंद पडण्याची शक्यता भाजप नेत्यांनी व्यक्त केली आहे. काँग्रेसच्या लोकांना बहिणींचं सुख पाहवत नाही, बहिणींना काही देण्याची त्यांची नियत नाही, हा काँग्रेसचा खरा चेहरा सर्वांच्या समोर आलाय अशी टीका भाजपनं सुरू केली.
दरम्यान ladki bahin योजनेसोबतच मुलींना उच्च शिक्षण मोफत अध्यादेश काढून त्याची उच्च शिक्षणाची फीस परत करण्यात येते आहे. त्या संदर्भात महाविद्यालयांनी नोटिफिकेशन देखील जारी केले आहेत. mahayuti सरकारनं आणलेल्या बऱ्याच लोकप्रिय योजनांमुळे विरोधकांचे धाणे दबावल्याचं बोललं जातंय. वयोश्री योजनेमुळे ही ज्येष्ठांमध्ये म्हणजे ही योजना ज्येष्ठांसाठी लाभदायक ठरते आहे. तसंच राज्यातल्या देवस्थान आणि तीर्थक्षेत्राच्या यात्रेसाठी देखील शासनानं ज्येष्ठांना मोफत प्रवास योजना आणल्यामुळे ज्येष्ठांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. याच वातावरणाचा अंदाज पाहता आगामी काळात देखील mahayuti सरकार आणखी काही लोकप्रिय घोषणा करू शकतं, ज्यात कृषी मालाला हमीभाव तसंच शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करणं आणि शेतकरी सन्मान यात्रेच्या माध्यमातून राज्य सरकारही आता शेतकऱ्यांना पीएम किसानच्या धर्तीवर पेन्शन देत आहे. त्यामुळे जनतेमध्ये कुठेतरी mahayuti सरकारबद्दल सकारात्मक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे, असे अंदाज देखील राजकीय विश्लेषकांकडून करण्यात येते आहेत. मात्र या सगळ्या वादाच्या पार्श्वभूमीवर ladki bahin योजनेमुळे विरोधकांनी निर्माण केलेला वाद आणि विधानसभा निवडणुकीवर त्याचा होणारा परिणाम या सगळ्या गोष्टीकडूनच किंवा अर्थात त्या चष्म्यातून या सगळ्या गोष्टीकडे पाहिलं जातंय. आता याचा किती परिणाम आगामी काळात होतो तो आपल्याला लवकरच कळणार आहे. तोपर्यंत असे आरोप आणि ह्या सगळ्या गोष्टींची धार वाढणारच आहे. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा News Tapu.